चला, आज करायची मला ओल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी. त्यासाठी छान भाजी आणलेली मी आणि निवडून घेतलेली ती. हरभऱ्याच्या पानांची भाजी करायची आपल्याला आणि तिला गरगंटी पण म्हणू शकतो, कारण आपल्याला त्याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकायचं आहे, शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. हरभऱ्याच्या पानांची गरगंटी भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया आपण. आणि चांगली भाजी मी धुवून घेतलेली नळाखाली आणि चाळणीमध्ये ठेवलेली पाणी हे करायसाठी. इकडे मी शेंगदाणे घेतलेले आहे. पॅन ठेवलेला आहे गॅसवर. शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला आणि थोडे जाडसरच दळायचे आपल्याला मिक्सरमधून, जास्त बारीक कूट नाही करायचं आहे. आणि इकडे बघा, मी आता डाळीचं पीठ घेतलेले आहे, जिरं घेतलेले आहे, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. आता शेंगदाणे भाजून झाले आपले, मिक्सरमधून काढायचे आपल्याला. खूप छान लागते ही भाजी. तुम्ही पण कशी करता ते पण सांगा मला कमेंटद्वारे, म्हणजे मी पण करून बघेल. आपला शेंगदाण्याचा कूट झालेला आहे काढून. आता ही भाजी आपल्याला, ही पण आपल्याला मिक्सरमधून काढायची. थोडीशी आबडधोबडच काढायची, जास्त त्याच्या बारीक नाही करायचं आपल्याला. आता मिक्सरमध्ये टाकलेली मी आणि मिक्सरमधून काढायचे आहेत आपल्याला. आणि वाळलेल्या पानांची पण भाजी होती खूप छान, पण आता आलेली आहे सध्या बाजारामध्ये भरपूर हरभऱ्याची भाजी. अशा प्रकारे बघा मी काढून घेतलेली आहे मिक्सरमधून. आणि आता हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं हे पण काढून घ्यायचं आपल्याला मिक्सरमधून. आता हे पण काढून झालेलं आहे आपलं. आता कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे आणि हिरवी मिरची, लसूण ते टाकून झालेलं आहे. भाजी टाकलेली आता हरभऱ्याच्या पानांची आणि छान मिक्स करायचं आहे आपल्याला आणि परतून घ्यायची मस्त भाजी. भाकरीबरोबर खूप छान लागते ही भाजी. आता डाळीचं पीठ टाकते मी त्याच्यामध्ये आणि परत आपल्याला मिक्स करायचं आहे ते सगळं. आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे त्याच्यावर, हे पण मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि शिजू द्यायची आपल्याला भाजी मस्त. 5-6 मिनटं शिजू द्यायची म्हणजे छान लागते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला.
छान परत परतून घ्यायची भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंटद्वारे. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि छान भाजीला उकळी आलेली बघा मस्त. परत सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायची भाजी मस्त. आणि भाजी बघा अशा प्रकारे आपली तयार झालेली खाण्यासाठी. आता एका ताटात काढून घ्यायची आपल्याला आणि खाण्यासाठी तयार झालेली आपली हरभऱ्याच्या पानांची गरगट्टी भाजी. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.